हॅलो मित्रांनो, Shambhuraje carrier academy आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सरासरी. आपला प-, पहिला प्रश्न आहे, एका नावेत सरासरी पंचवीस किलो वजनाची चाळीस मुले बसलेली आहेत. नावाड्यासह सर्वांची सरासरी सव्वीस किलो आहे, तर नावाड्याचे वजन किती? दोन हजार एकवीस मध्ये एस आर पी एफ मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तो प्रश्न बघा, एकदम सोपी ट्रिक सांगतो. एका नावेत सरासरी पंचवीस किलो वजनाची चाळीस मुले बसलेले आहेत. किती किलो वजनाचे प-, चाळीस मुले बसले आहेत? पंचवीस, म्हणजे पंचवीस गुणिले चाळीस, पंचवीस चौक शंभर, शून्य जसाच तसा. नावाड्यासह सर्वांची सरासरी सव्वीस किलो आहे, म्हणजे नावाड्यासह म्हणजे सव्वीस किलो, नावाड्यासह म्हणजे नावाडी एक आला, किती झाले एक्केचाळीस, सव्वीस एक सव्वीस हचाले दोन, सव्वीस चौक एकशे चार, एकशे चार आणि दोन किती झाले एकशे सहा. तर आपल्याला काय करायचं आहे, नावाड्याचं वजन काढायचं आहे. एक हजार सहासष्ट मायनस एक हजार, नावाड्याचं वजन किती आलं आहे सहासष्ट किलो. नावाड्याचं वजन किती आलं आहे सहासष्ट किलो, ऑप्शन नंबर एक. तर आपला पुढला प्रश्न बघा, पुणे ग्रामीण दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, सांगा लवकर. हे बघा, पुणे ग्रामीण दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे मित्रांनो. हे पहा, चाळीस मुलापैकी तीस जणांची सरासरी किती आहे साठ किलो आहे. हे बघा, तीस जणांची सरासरी किती आहे साठ किलो आहे, म्हणजे बघा सायंत्रिक अठरा अठराशे, बाकी उरलेले सर्वांचीही छप्पन किलो आहे. बाकी उरले किती आहे चाळीस पैकी तीस जणांची सरासरी ही साठ किलो आहे, म्हणजे उरलेले किती आहेत दहा, दहा जणांची सरासरी किती आहे छप्पन, म्हणजे पाचशे साठ. तर संपूर्ण वर्गाची सरासरी किती आहे, तर या दोन्हीची बेरीज करू आपण.
आठ आणि पाच तेरा, हातचाला एक, तेवीसशे साठ. तर संपूर्ण वर्गाची सरासरी किती आहे बघा, तेवीसशे साठ भागिले चाळीस. हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार एक चार, चार पंचे वीस, बाकी राहिले तीन, वरून घेतले सहा, चार नऊ छत्तीस. तर संपूर्ण वर्गाची वजनाची सरासरी किती आहे? एकोणसाठ किलो, ऑप्शन नंबर तीन. तर आपला पुढला प्रश्न बघा. या प्रश्नाचं उत्तर मी कमेंटमध्ये लवकर सांगा. ज्यांचं उत्तर आहे त्यांनी कमेंट करा. तुम्हाला सोडून दाखवतोय बघा. साठ मुलापैकी तीस जणांची वजनाची सरासरी ही पन्नास किलो आहे, बाकी उरलेल्या सर्वांची ही पंचेचाळीस किलो आहे. तर संपूर्ण वर्गाची वजनाची सरासरी किती? आपल्या काय करायचं, साठ मुलापैकी तीस जणांची वजनाची सरासरी किती आहे? पन्नास. जेव्हा तीस गुणिले तीन पाचे पंधरा, दोन शून्य जशाच तसे, बाकी उरलेल्या सर्वांची पंचेचाळीस किलो आहे. बाकी उरले किती होते? तीस. तीन पाचे पंधरा, हातचाला एक, तीन चौक बारा आणि एक तेरा, शून्य जशाच तसा. तर संपूर्ण वर्गाची सरासरी वजन किती आहे? या दोघांची बेरीज करा. पाच आणि तीन आठ, दोन जशाच तसे, ते दोन हजार आठशे पन्नास. आपल्याला भाग किती द्यायचा आहे? साठनी, कारण आपल्याला किती